एवढा मोठा पाऊस पडला, शेतकऱ्याचं नुकसान झालं, कोण होतं शेतकऱ्यांच्या सोबत? तर राजाभाऊ उभे होते. आज या भागातल्या द्राक्ष बागायतदार असतील, छोटे मोठे शेतकरी असतील, अगदी ज्यांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ही भूमिका घेणारा नेता कोण होता तर राजाभाऊ होता. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण हे सगळे मतभेद बाजूला ठेवा, बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, पण जो डाग आपल्याला विधानसभेला लागलाय तो आपल्याला पुसायचा आहे आणि तो पुसण्याच्या दृष्टीने आपण आता ताकदीनं कामाला लागा. नगरपालिकेची निवडणूक आहे, पंचायत समिती जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि या निवडणूक आता आठ पंधरा दिवसातच जाहीर होतील. आचारसंहिता पण या महिन्याअखेरीपर्यंत लागेल आणि आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचंय. तेव्हा मात्र पुन्हा ताट मानेनं एकदा राजाभाऊला सोबत या जिल्ह्याचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपचा असला पाहिजे, इथल्या पंचायत समितीचा इथल्या पंचायत समितीचा सभापती भाजपचा असला पाहिजे, आपल्या महायुतीचा असला पाहिजे आणि त्यासोबत बार्शीचा नगराध्यक्ष पण आपल्या भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचा असला पाहिजे. अशा पद्धतीची निवडणूक आपल्याला ताकदीने लढायची आहे. त्यासाठी आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी सज्ज झालं पाहिजे. मी जाताना एवढंच सांगेन, राजाभाऊ तुमच्यासोबत राहायचे आहेत, काय चिंता करू नका, पण खास करून मुख्यमंत्री महोदयांचं कायम सांगणं असतं की राजाभाऊला ताकद द्यायची, राजाभाऊच्या पाठीशी उभं राहायचं. अशा पद्धतीची भूमिका सातत्याने मुख्यमंत्री महोदयांची असते. म्हणून मी आपल्याला सांगतो की काहीही कमी पडणार नाही. नाहीतर एक काम बघा, समोर सांगून बघा, त्यांना मुदत द्या वर्षभर आणि राजाभाऊला एक दहा दिवस मुदत द्या, करतो का नाही बघा. म्हणजे एवढी क्षमता, प्रचंड मोठी क्षमता आज आपल्या नेत्याची आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्या अनुषंगानं त्या नेत्याच्या पाठीशी उभं राहावं, त्याला ताट मानेनं जिल्ह्यामध्ये काम करता यावं, ताट मानेनं त्याला राज्यामध्ये जाता यावं आणि हा झालेला अपघात होता हे आता आपण सिद्ध करावं, एवढंच या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. पदाधिकारी म्हणून आपण पुन्हा बसू, आपल्या सगळ्यांशी पुन्हा मी चर्चा करेल आणि आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मान सन्मान राहील अशा पद्धतीची व्यवस्था आपण करू, एवढंच सांगतो. हे सगळे पदाधिकारी इथं बसले, सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला धन्यवाद देऊन थांबतो.